निसर्गाच्या कुशीतील स्वप्नातील घर आता नेरळमध्ये. श्री साई सृष्टी पॅराडाईज, निसर्गरम्य माथेरानच्या पायथ्याला श्री बालाजी इन्फ्रास्ट्रक्चरचा प्रकल्प, सर्व सुविधांयुक्त श्री बालाजी सृष्टी पॅराडाईज. संपर्क अरुण तांबोळी, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एक्क्याण्णव बावीस बावीस. माजी मुख्यमंत्री ए आर अंतुले यांचे पुत्र नावीद अंतुले यांनी आज उद्धव ठाकरे यांच्या हस्ते मनगटावर शिवबंधन बांधले. नावीद अंतुले यांच्या शिवसेना पक्षप्रवेशामुळे रायगड विशेषतः श्रीवर्धन मतदारसंघात राष्ट्रवादीसमोर आव्हान निर्माण झालंय. कधी एकेकाळी रायगड म्हणजे अंतुले असे समीकरण होते. मात्र अंतुलेंचे बोट पकडून राजकारणात आलेल्या सुनील तटकरे यांनी रायगडमधून अंतुलेंचे राजकारण संपुष्टात आणले. याची सल अंतुलेंच्या मनात देखील होती. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत ए आर अंतुले यांनी सुनील तटकरेंना उघड विरोध केला आणि सुनील तटकरे यांचा थोडक्यात पराभव झाला. यावेळी देखील सुनील तटकरे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. मात्र अंतुले यांचा त्यांना असलेला विरोध यावेळी देखील कायम आहे. माजी मुख्यमंत्री ए आर अंतुले यांच्या निधनानंतर त्यांचा मुलगा नावीद यांनी याचा राजकीय बदला घेण्याचा निश्चय केलाय. काँग्रेसमध्ये राहून सुनील तटकरेंना मदत करण्याऐवजी शिवसेनेत जाऊन त्यांना विरोध करण्याची भूमिका त्यांनी स्वीकारली आहे. त्यातूनच त्यांनी मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरे यांच्या हस्ते मनगटावर शिवबंधन बांधले. उद्योगमंत्री सुभाष देसाई हे देखील याप्रसंगी उपस्थित होते. यावेळी बाळासाहेब आणि अंतुले यांच्या मैत्रीला उद्धव ठाकरे यांनी उजाळा दिला.
सर्वांना कल्पना आहे की माननीय शिवसेना प्रमुख आणि माननीय अंतुले साहेब यांचे ऋणानुबंध होते, एक वेगळी मैत्री होती.
पीछे जाओ ना, पीछे करो, पीछे।
अर्थात ती मैत्री राजकारणामध्ये तशी एकत्र येऊ शकली नव्हती एक पक्ष म्हणून. मला एक आनंद आहे की आम्ही दोघं पुढच्या पिढीत ही मैत्री आणि हे ऋणानुबंध अधिक दृढ करतो आहोत. आज नावेदभाई शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत. मी त्यांना शब्द दिलेला आहे की तुम्ही अत्यंत मोकळेपणाने राहा, परिवारातच आहात, कुठेही असं काही संकोच बाळगू नका, आपलं घर आहे आणि एक कडवट शिवसैनिक म्हणून ते यापुढे काम करतील.
पीछे ले.
पुढे काय करायचं, कसं करायचं याच्याबद्दलही आमची चर्चा व्यवस्थित झालेली आहे. त्याच्यामुळे मी आज आपल्या सगळ्यांच्या समोर सगळ्यांच्या साक्षीने त्यांच्या शिवसेनेत प्रवेश करून देतोय.
रायगड माझासाठी अमोल कुमार जैन, मुरुड.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.